तुमच्यासोबत ही गोष्ट एकदा तरी नक्कीच झालेली असणार आहे. तुम्ही एखादा टॅलेंट शो बघताय, एखादी मॅच बघताय आणि कोणीतरी साईडला म्हणतं की ही गोष्ट काय एवढी अवघड नाही, मला पण बेसिक जमतं, एक दोन महिन्याची, एखाद्या वर्षाची प्रॅक्टिस आणि मी पण ही गोष्ट करू शकतो. आणि जेव्हा ते ॲक्च्युली करायला जातात तेव्हा हे असं होतं. सायकोलॉजीमध्ये याला नाव आहे डनिंग क्रुगर इफेक्ट. होते असं की ज्यावेळेस एखाद्या गोष्टीबद्दल लोकांना कमी नॉलेज असतं, त्यावेळेस ते स्वतःला किंवा त्यांच्या स्किलला ओव्हर एस्टिमेट करतात. तुमच्या पण लाईफमध्ये असा एखादा मित्र असेलच ज्यांना आठवडाभरात 20-25 व्हिडिओ बघतो आणि स्वतःला एकदम नेक्स्ट लेवलचा ट्रेडर समजायला लागतो, किंवा एखादा स्टुडंट जो एखाद्या टॉपिकबद्दल दोन गोष्टी जास्त शिकून येतो आणि क्लासमध्ये शिक्षकाला शहाणपण शिकवायला लागतो, त्याची परीक्षा घ्यायला लागतो. डनिंग क्रुगर इफेक्ट याचा अर्थ फक्त एवढाच नाही की अशी ही दीड शहाणी मंडळी ज्यांना जेवढं माहिती आहे त्याच्या आधारावर स्वतःला शहाणं समजायला लागतं, पण त्यांना हे माहीतच नसतं की त्यांना काय काय माहीत नाही. This is the same reason की एखाद्या कार सिम्युलेटरची गेम खेळल्यानंतर आपल्याला वाटतं की ॲक्च्युअल कार चालवणं खूप सोपं असेल. कोणाची तरी चांगली फोटोग्राफी, पेंटिंग बघून आपल्याला वाटतं की माझ्याकडे पण रिसोर्स असते, माझ्याकडे पण चांगला कॅमेरा असता तर मी पण एकदम भारी तसे फोटो काढू शकलो असतो. पण ज्यावेळेस ॲक्च्युली तुमच्याकडे चांगला कॅमेरा येतो, त्या फोटोग्राफीचं पीसुद्धा जमत नाही, किंवा हातात कलर्स आणि कॅनव्हास दिला तर दोन डोंगरन झोपडीशिवाय दुसरं काही सुचतच नाही. आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. आणि अशाच सेम अर्थाची हिंदीमध्ये एक म्हण आहे, अधजल गगरी छलकत जाय. पण त्याला जोडून पुढं अजून एक छोटंसं वाक्य, भरी गगरी चुप हो जाय. ज्या माणसाला थोडंसं नॉलेज असतं त्याला एकदम एक्सपर्ट लेवलचा कॉन्फिडन्स असतो. ज्यावेळेस माणूस अजून थोडंसं शिकतो, अजून थोडंसं नॉलेज भेटतं, त्यावेळी कळतं की अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला माहीत नाहीत. त्यावेळेस तो माणूस जरासा शांत होतो आणि त्यापुढं अजून थोडंसं नॉलेज भेटलं की हे रिअलायझेशन होतं की there are so many things that you don't even know that you don't know. आणि शेवटी हे रिअलायझेशन तुमच्या इगोला अशी झापड मारतं आहे की that humbles you for rest of your life.